नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज पुन्हा एकदा बदलापूरबद्दलच आपल्याला बोलायचं आहे. काल मी तुम्हाला सांगितलं की बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याला आरोपी जबाबदारी आहे ती घटना घडण्यास, पण योग्य कारवाई करण्यामध्ये महाराष्ट्र सरकार साफ अपयशी ठरलं, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अपयशी ठरले, म्हणून त्यांनी खरं तर राजीनामा द्यायला पाहिजे गृहमंत्रीपदाचा. ड्रग्सचं रॅकेट, तो कोण ललित जो पाटील, तो ससून रुग्णालयातनं बाहेर पोबारा करतो. नाशिकमध्ये ड्रग्सचे कारखाने उघडकीस येतात. हिट अँड रन केसमध्ये सुद्धा काय काय गोष्टी होतात कितीतरी. आणि असे पोक्सो अंतर्गत जे गुन्हे नोंदवले जातात लहान मुलामुलींवरती जे अत्याचार होतात त्याबाबत, त्याचा आकडा दिवसेंदिवस वाढतोय. म्हणजे यावर्षी तो 500च्या पुढे गेला पहिल्या 5 महिन्यात, गेल्या वर्षी तो 450च्या आसपास होता. म्हणजे हे आकडे सातत्याने वाढत आहेत, अत्याचार वाढत आहेत, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली आहे प्रचंड, कोयता गँगची दहशत वाढली आहे. गृहमंत्री काय करतायत? त्यांनी राजीनामा दिला पाहिजे नैतिकतेच्या मुद्द्यावरून. आणि ही मागणी सुप्रियाताई सुळे यांनी केलेली आहे. मी तर अगोदरपासूनच सांगतोय की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, या अगोदर हे प्रकरण घडण्याच्या अगोदरपासून. पण बदलापूरमध्ये चिमुकल्या मुलींवर जे अत्याचार झालेले आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्रातच काय देशात संतापाची लाट उसळली आहे. आणि रस्त्यावरती जे लोक आले, 40, 50, 60 हजाराचा मॉब जेव्हा रस्त्यावरती येतो, रेल्वे रुळांवरती येतो, शाळेच्या बाहेर जमतो, तेव्हा त्याला राजकारण म्हणता तुम्ही? एकनाथ शिंदे आणि फडणवीस याला राजकारण म्हणतात? फडणवीस काल म्हणाले की स्टेट्समनशिप दाखवली पाहिजे, पण उद्धव ठाकरेंनी याच्यात राजकारण आणलं, विरोधी पक्ष राजकारण करतायत याच्यामागे. अरे राजकारण म्हणजे हे सामाजिक प्रश्न आहेत, ते मांडणं याला राजकारण म्हणत नाही. राजकारण म्हणजे काय असतं शेवटी? सामाजिक आर्थिक प्रश्न असतील, सांस्कृतिक प्रश्न असतील, ते हिरिरीने मांडणे, त्यासाठी निदर्शनं करणं, मोर्चे काढणं, आंदोलनं करणं. आणि हा तर जो उद्रेक होता तो सर्वसामान्य माणसांचा होता. आणि त्याबद्दल हे फेक नॅरेटिव्ह कसं करतायत तयार, हे तुम्हाला सांगतो. शिंदे फडणवीस, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जेव्हा घटना घडली तेव्हा साताऱ्यामध्ये होते, तिथून ते आदेश देत आहेत. कोण वामन म्हात्रे, त्यांनी आज एका चॅनलला सांगितलं, माजी नगराध्यक्ष शिंदे सेनेचे बदलापूरमधले, की तुम्ही जा आणि त्या जमावाच्या इथे जाऊन शांत करण्याचा प्रयत्न करा, अमुक करा तमुक करा. तुम्ही स्वतः का नाही गेला तिथे?
तुमचा जिल्हा आहे ना तो, तुम्ही जायला पाहिजे होतं. फडणवीस दिल्लीमध्ये होते, दिल्लीहून त्यांना बदलापूरमध्ये यायला पाहिजे होतं, त्यांनी गिरीश महाजनांना पाठवलं. महाजन आले तिथे, मॉबला सामोरं गेले, त्याच्याबद्दल मी कालच अभिनंदन केलं. पण आता फडणवीस म्हणतात की आम्ही SIT नेमली, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. मग दीपक केसरकर म्हणतात शाळांना अमुक आदेश दिला, आता CCTV बसवा, त्या शाळेमध्ये CCTV बंदच होते. आणि ही घटना घडेपर्यंत शाळांमध्ये इन्स्पेक्शन होतं की नाही, शाळांमध्ये कोणाची नेमणूक होते, कुठल्या सेवकांची होते, कर्मचाऱ्यांची होते, हे काही पाहिलं जात नाही, चेकिंग केलं जात नाही. कुठल्याही प्रकारचं खाजगी असो, विना अनुदानित असो, अनुदानित शाळा असो, कुठलीही शाळा असो, या लोकांना, सरकारमधल्या लोकांना शाळांमधनं, शाळांच्याकडून त्यांना समजा अनुदान द्यायचं असेल तर त्यासाठी काही काही मागण्या केल्या जातात. खाजगी शाळांकडनं सुद्धा वेगवेगळे नियमांचे भंग कसा तुम्ही केला सांगून पैसे लाटले जातात. अनऑफिशियली टेबलाखालून अनेक व्यवहार होतात. प्रचंड भ्रष्टाचार शालेय विभागात होतो अशा तक्रारी आहेत. आणि आता हे जागे झालेत. पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की आम्ही आता गुन्हा ताबडतोब का नोंदवला नाही म्हणून आम्ही आता चौकशी करतोय वगैरे वगैरे. मग शाळेतल्या मुख्याध्यापकांना त्यांचं निलंबन केलं वगैरे वगैरे. मग जिल्हा प्रशासन काही आदेश देतं. हे सगळं उशिरा आलेलं शहाणपण आहे, याला काही अर्थ नाही. सगळी व्यवस्था, शिक्षण खातंसुद्धा पोखरलेलं आहे. राज्य शासन, शिंदे सरकार आतून पोखरलेलं आहे. त्यांना काहीही कशातही रस नाही. फक्त कंत्राट देण्यामध्ये, ठेके देण्यामध्ये, प्रकल्प सँक्शन करायचे आणि पैसे काढण्यामध्ये यांना हे मशगूल आहेत. दुसऱ्या गोष्टीत मशगूल म्हणजे दुसऱ्या गोष्टीत गुंतले, त्यांना काहीही करून निवडणूक जिंकायची, त्यांना काहीही लोकांच्या समस्यांशी पडलेलंच नाही काही, हे लक्षात घ्या तुम्ही. सर्वसामान्य नागरिकांचे पाण्याचे प्रश्न असतील, स्वच्छ पाण्याचे प्रश्न असतील, वाहतुकीचे प्रश्न असतील, रेल्वेचे प्रश्न असतील, काहीही त्यांना कर्तव्य नाही. कसे कसले सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री हे कपाळाचे, काय करतायत ते? आणि हे म्हणतात की यांना लाज वाटत नाही म्हणे. बाहेरून माणसं आली म्हणे कालच्या आंदोलनात, 50, 60, 70 हजार माणसं बाहेरून अशी येतात, पाठवता येतात एवढी ताबडतोब. मग याचा पुरावा काय सादर केला मुख्यमंत्र्यांनी की म्हणे लाडकी बहीण योजना आम्हाला नको आहे असं ते घोषणा देत होत्या, मुली बोलतही होत्या, फलकांवरती होतं की लाडकी बहीण योजना नको आम्हाला, मुलींना संरक्षण पाहिजे. काय चुकीची मागणी आहे, त्यात राजकारण कसलं आहे? सर्वसामान्य माणूसही असं म्हणू शकतो ना, त्याला कोणी उचकवण्याची गरज नाही आहे. सर्वसामान्य माणसाची वेदना आहे.
तुम्हाला निवडून यायची खात्री नाही म्हणून अर्थसंकल्पामध्ये 46,000 कोटी रुपयांची तरतूद करता, कर्ज वाटेल तेवढं काढता तुम्ही, इकडून तिकडून अन्य योजनांचे पैसे कमी करायचे आणि या योजनांमध्ये घुसडायचे ते पैसे त्यासाठी आणि भरपूर प्रसिद्धी करून मतं मिळवायची, हा तुमचा उद्योग आहे. ही लबाडी म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे असेल, अन्य पिकांचे भाव जे आहेत बाजारातले ते पडलेले आहेत. अनेक वस्तूंवरती GST लावून तुम्ही महागाई करून ठेवलेली आहे. डाळी 200 रुपयाच्या वर गेल्यात किलोला, महागाई प्रचंड आहे. आणि इतर योजनांमधले पैसे कमी करायचे आणि या योजना लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणायचं आणि आम्हाला मतं द्या, बाकी मरा तिकडे तुम्ही, असा सगळा खाक्या या महायुती सरकारचा. हे लक्षात घ्या, हे लबाड लोक आहेत अत्यंत. आणि एकनाथ शिंदे म्हणतात की बेशरम हे लोक आहेत, लाज लज्जा नाही यांना, निर्लज्ज लोक आहेत असं म्हणतात ते. हे ज्या म्हणजे तुम्ही एक प्रकारे आंदोलकांना शिव्या घालताय सर्वसामान्य माणसांना. आता ही याच्यामध्ये गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो ती अशी. मी असं प्रश्न करतो शिंदे साहेबांना किंवा फडणवीसांना, चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झाला, लोक अत्यंत संतप्त आहेत. अशा वेळी समजा त्यांना ते म्हणतात त्याप्रमाणे खरं असेल की शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी जे कोणी असतील ते बाहेरून लोक आले आणि आंदोलन त्यांनी केलं, स्थानिक लोक होतेच. म्हणजे 10 वाजल्यानंतर सकाळी 10पर्यंत म्हणजे सगळे शाळेशी संबंधित पालक होते, त्या आंदोलनाला काही हरकत नाही. म्हणजे 10 नंतर म्हणजे बाहेरून लोक जमवण्यास सुरुवात केली आणि ते विरोधक होते आमचे. असं काय चित्रा वाघ म्हणाल्या, शिंदेसाहेब म्हणाले, कारण एकदा शिंदेसाहेब म्हणाले की सगळे लोक बोलायला लागणार ते, त्यासाठीच तर त्यांची सेवा रुजू झालेली असते. आता मला सांगा तुम्ही 50-50 हजार अशी माणसं बाहेरून पाठवता येतात का? आणि जर तुमचा ठाकरेंवरती रोख असेल, आणि तो रोख आहेच शिंदेचा, तर उद्धव ठाकरेंना कोणी विचारत नाही, त्यांच्या पक्षात कोणीच नाही आहे, खाली झाल्या पक्षात रिकामा शिल्लक सेना म्हणत होते. मग शिल्लक सेना असेल तर बदलापूरला एवढे लोक शिल्लक सेनेने कसे आणू शकले ते? या प्रश्नाचं काय उत्तर आहे? आणि दुसरा प्रश्न असा मी विचारतो शिंदेना, लाज लज्जा कोणी गुंडाळून ठेवलेली आहे? सरकारने गुंडाळून ठेवलेली आहे. सरकारने FIR नोंदवण्यामध्ये उशीर झाला आणि ती जी माता होती ती गर्भवती महिला होती, तिला तुम्ही असं तिष्ठत ठेवता? तक्रार नोंदवून घेत नाही तुम्ही, तिथे महिला पोलीस असू नये, याची लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गृह खातं काय करतंय तुमचं? पोलीस झोपा काढत होते का?
राहुल गांधींनी प्रश्न विचारला आहे की FIR lodge करण्यासाठी महाराष्ट्रात आंदोलन करावं लागतं? महाराष्ट्र ज्या देशापुढचा आदर्श ठेवणारं राज्य म्हणून म्हणतो आपण, प्रशासनातलं, उद्योगधंद्यातलं चांगला अधिकारी वर्ग आपल्याकडे होता आणि आहे काही प्रमाणात. मुंबईचे पोलीस अतिशय प्रसिद्ध आहेत, कीर्ती होती यांची, आणि काय अवस्था करून ठेवली राज्याची. आता बघा, तुम्हाला सांगतो की हे केवळ राहुल गांधी म्हणत नाहीत किंवा ठाकरे सेना म्हणत नाही किंवा संजय राऊत म्हणत नाही. राज ठाकरे जे शिंदेचे मित्र आहेत, फडणवीसांचे मित्र आहेत, एकमेकांकडे जातात, एकमेकांकडे जेवायला जातात, चर्चा करतात. त्या राज ठाकरेंनी म्हणले की बदलापूरमध्ये जी अत्यंत दुर्दैवी आणि भीषण घटना घडली त्यावर मी काल म्हटलं तसं यावर कारवाई व्हायला इतका विलंब का लागला? आणि या विषयाला त्यांनी असं म्हटलं की मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली आणि ते म्हणतायत त्याबद्दल मी मनसेचं आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं मी स्वतः अभिनंदन करेन. चांगली गोष्ट केली, चांगली गोष्ट केली, चांगल्याचं मी चांगलं कौतुक करेन. राज ठाकरेंनी कौतुक केलं, चांगली गोष्ट आहे. राज ठाकरे पुढे म्हणाले, मुळात हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा, तिथेच जर कायदा धाब्यावर बसवला जात असेल तर बाकी ठिकाणची परिस्थिती काय असेल? आज सरकार लाडकी बहीण योजनेद्वारे स्वतःचं कौतुक करून घेण्यात मग्न आहे, राज ठाकरे म्हणतात हे. पण जर तुमची बहीण खरंच लाडकी असेल तर तिच्यावर अशी वेळ येऊ नये आणि दुर्दैवाने आलीच तर तिला न्याय मिळेल हे पाहणं हे पहिलं कर्तव्य नाही का, असा खडा सवाल राज ठाकरे यांनी केलेला आहे. जनतेच्या पैशातून बहिणींना पैसे देऊन राज ठाकरे म्हणतात ना, स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा ती सुरक्षित आहे ही भावना जरी निर्माण केली तरी खूप आहे, असं राज ठाकरे म्हणतात. आता बघा, जे राज ठाकरे म्हणतात तेच उद्धव ठाकरेंचे लोक म्हणतात. आणि मग लाडकी बहीण योजनेवर त्यांनी टीका केली की जाहिरातबाजी कशी चालली, ब्रँडिंग करताय तुम्ही आणि मुली लेकी सुरक्षित नाही आहेत. आणि हेच बोर्ड त्या आंदोलनामध्ये होते. मग ते राजकारण उद्धव ठाकरेंच्या सेनेने ते राजकारण केलं असं म्हणायचं एकीकडे, आणि राज ठाकरेंबद्दल का बोलत नाहीत मग शिंदे? का बोलत नाहीत? राज ठाकरे तेच मुद्दा उपस्थित करतायत. इथे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकमत आहे दोन्ही पक्षांचं, आणि दोन्ही पक्ष लाडक्या बहीण योजनेच्या जाहिरातबाजीवर टीका करतायत आणि त्याचवेळी इथल्या लेकी सुरक्षित नाहीत असं म्हणतायत आणि तो विषय अजेंड्यावर आणतायत. पण फडणवीस किंवा शिंदे किंवा अजितदादा राज ठाकरेंबद्दल काही बोलत नाहीत. याचं म्हणजे राजकारण कोण करतं हे लक्षात घ्या. राज ठाकरेंचं मी अभिनंदन करतो, त्यांनी हा प्रश्न प्रखरतेने मांडला, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं, याचं मी मनापासून आंदोलन करतो. आणि आता शिंदेसाहेब तुम्ही त्याचं उत्तर दिलं पाहिजे की राजकारण कोण करतंय. माझं म्हणणं आहे की राजकारण उद्धव ठाकरे ठाकरे इथे करत नाहीत, ते समाजकारण करतात किंवा काँग्रेस राष्ट्रवादी लोकांचे प्रश्न मांडतात, राहुल गांधी लोकांचे प्रश्न मांडतात, लेकींचे प्रश्न मांडतात. हे संपूर्ण गृहखात्याचं फेल्युअर आहे. या प्रकारची प्रकरणं घडत आहेत. आकडेवारी बघा तुम्ही की पोक्सोच्या अंतर्गत, पोक्सो कायद्याच्या अंतर्गत म्हणजे लहान मुलांच्या वर जे अत्याचार होतात, अन्याय होतो, 509 प्रकरणं या वर्षाच्या 5 महिन्यामध्ये केवळ मुंबईतच ही. गेल्या वर्षीचा आकडा 465 होता, म्हणजे ही प्रकरणं वाढली आहेत. फक्त मुंबईतली, सगळ्या राज्यातली किती असतील? म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशीच भवानी पेठेत पुण्याच्या असाच प्रकार एका शाळेत घडला असं वृत्त आहे, अल्पवयीन मुलीवरती. ही प्रकरणं सातत्याने होत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो की कोलकात्यामध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरती अत्याचार होऊन तिचा खून करण्यात आला. सगळ्या देशात संतापाची लाट उसळली, पण तिथे FIR मात्र लगेच लॉन्च करण्यात आला होता. जो महाराष्ट्रात FIR प्राथमिक गुन्ह्याची खबर नोंदवण्यामध्ये दिरंगाई झाली, फार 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 दिरंगाई झाली. लोकांना त्यासाठी रस्त्यावरती यायला लागलं. हे लक्षात ठेवा, हा फरक. पश्चिम बंगालमध्ये झालं त्याबद्दल ममता बॅनर्जी यांनी त्यामध्ये ज्या कॉलेजच्या आवारात घडलं त्या प्राचार्याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली नाही. कारवाई करताना दुसरीकडे त्याची नेमणूक केली, ही चूकच केली त्यांनी. किंवा त्यांचं शासन असून त्या स्वतःच आंदोलनाला रस्त्यावरती उतरल्या, त्या सरकारची अकार्यक्षमता दिसली. पण तिथे भाजपनी प्रचंड आंदोलन केलं, सगळ्या देशामध्ये आंदोलन भाजपने केली, डॉक्टरांनी केली, आंदोलनं करायलाच पाहिजे. पण ते आंदोलन जर भाजपने केलं तिथे तर ते राजकारण नाही, ते समाजकारण. तो गांधीवादी मार्ग असंही म्हणतील ते उद्या. ज्या गांधींना शत्रुस्थानी मानत होते ते असंही म्हणू शकतील आता. पण महाराष्ट्रात जर कोणी रस्त्यावरती आलं तर ते मात्र त्यामध्ये चुकीच्या गोष्टी आहेत, ते राजकारण. हा दुहेरी न्याय आहे, दुहेरी मापदंड आहे आणि हे लबाडी आहे. तुम्हाला हे सांगतो की या गोष्टी, आणखीन काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या त्या अशा की मोदी साहेब काय म्हणाले होते की हे आंदोलनजीवी आहेत म्हणे, म्हणजे विरोधी पक्ष आंदोलनजीवी आहेत. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, सगळ्या देशभरातून लोक आले. त्यावेळी जर भाजप सरकार असं म्हणू शकलं असतं किंवा म्हटलंही असेल त्यांनी, अरे हे बाहेरून आलेत, हे आंदोलन तयार करण्यात आले, अरे बाहेरून आलेच ना, समजा बदलापूरमध्ये बाहेरून लोक आंदोलनासाठी आले असेल तर चुकीचं काय? ती चिमुकली केवळ बदलापूरकरांची तो प्रश्न नव्हता, तिच्यावरती अत्याचार झाला. सगळ्या महाराष्ट्राला देशभरातून लोक जरी गेले असते आंदोलनासाठी तरी समर्थनीय होतं ते. त्या चिमुकलीसाठी, तिच्या आईसाठी लोकांनी रस्त्यावरती उतरलंच पाहिजे. काय वाईट आहे, काय चूक काय त्याचं? प्रश्न खडा एकनाथ शिंदेना माझा आहे. तुम्ही विरोधकांना बदनाम करताय, त्यांना आंदोलनजीवी म्हणताय, तुम्ही फेक नॅरेटिव्ह तयार करताय की आमचं सगळं छान सरकार चाललेलं आहे आणि विरोधक मात्र समाजामध्ये एक अराजक निर्माण करताय. हे फेक नॅरेटिव्ह आहे आणि हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. शेतकरी आंदोलनाच्या वेळी त्यात खलिस्तानी घुसलेले आहेत, नक्षलवादी घुसलेले आहेत, परकीय शक्तींचा हात आहे असं म्हटलं जात होतं. आणि तोच फॉर्म्युला जो आहे, तोच फॉर्मॅट जो आहे तो एकनाथ शिंदेने याच्यामध्ये घेतला आहे. ते देवेंद्र फडणवीस त्याच पद्धतीने म्हणतात. कुठेही काही आंदोलन झालं की शहरी नक्षलवादी असं म्हणून टाकायचं. शाहीनबागचं आंदोलन झालं त्यावेळी काही लोकांनी म्हटलं की याच सत्ताधाऱ्यांच्या लोकांनी, जवळच्या लोकांनी, त्यांच्या पक्षातल्या लोकांनी, याच्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे, याच्यामध्ये परकीय शक्तींचा हात आहे, हे देश विघातक शक्ती आहेत, राष्ट्रद्रोही आहेत, देशद्रोही आहेत, अशी शिवीगाळ चालली होती. CAA कायद्याच्या आंदोलनाविरोधात सगळ्या देशात आंदोलन झालं. त्यावेळीसुद्धा हे आंदोलन आहे ते परकीय शक्तींच्या तालावर ते नाचतायत असं म्हटलं जात होतं. किती आंदोलनं सांगायची की विरोधकांनी कुठलंही आंदोलन केलं की असं म्हणायचं. बघा, ॲट्रॉसिटी ॲक्टच्या विरोधात दलित अत्याचार विरोधी आंदोलन जे झालं, प्रचंड आंदोलन झालं देशामध्ये, त्यावेळीसुद्धा त्याबाबत देशद्रोही शक्ती आहेत या असं म्हणण्याची पद्धत भाजपनी पाडली, हे लक्षात घ्या. केंद्राने पाडली. हे मोदींचं सगळे नॅरेटिव्ह आहे, ते फेक नॅरेटिव्ह आहे आणि तेच फेक नॅरेटिव्हची कॉपी आता शिंदे फडणवीस करतात. आंदोलनजीवी आंदोलनजीवी म्हणून आंदोलनाची चेष्टा करणं. GSTच्या विरुद्ध सुरतमध्ये मोठा मोर्चा निघाला होता मोदी शहांच्या, ते त्यामागे कोण होते मग? त्यावेळी त्याला शिव्या देत होते ते, त्यामागे काँग्रेस आहे, त्यामध्ये आप आहे असे शिव्या देत होते. म्हणजे उत्स्फूर्त आंदोलन कुठलं असूच शकत नाही आणि तुमच्या कुठल्याही चुका होऊ शकत नाहीत असं कसं म्हणता येईल? आता तुम्हाला सांगतो की सुषमाताई अंधारे यांनी आंदोलन केलं, तिथे जाऊन आंदोलन केलं बदलापूरमध्ये. कौतुकास्पद गोष्ट ही, हे असं केलं करायलाच पाहिजे, अन्याय वेशीवर टांगलाच पाहिजे तुम्ही. आणि भाजपचं हे ढोंग आहे आणि भाजपच्या तालावर नाचणारे जे एकनाथ शिंदे आहेत किंवा अजितदादा पवार आहेत ते त्याच पद्धतीचं राजकारण करतात आज.
मुळात बदलापूरमध्ये जे वकील आहेत त्या वकिलांनी वकीलपत्र घेण्याचं नाकारलं. कौतुकास्पद गोष्ट आहे मी म्हणेन. त्यांच्या भावना तीव्र झाल्या. आपल्या देशामध्ये न्याय देण्यासाठी गुन्हेगारालाच वकील द्यावा लागतो, पण स्थानिक भावना लक्षात घेऊन वकिलांनी हा पवित्रा घेतला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की नराधम आहे हा आणि त्या नराधमालाच आम्ही वकीलपत्र घेणारच नाही असं ते म्हणाले. कितीतरी लोकांनी, शरद पवारांनी सांगितलं की समाजामध्ये अतिशय अस्वस्थता आहे आज आणि त्या अस्वस्थतेचा आज उद्रेक होतो आहे. बघा, ही अस्वस्थता वेगवेगळ्या प्रश्नांची आहे. अनेक प्रश्न एकत्र होतात आणि ते कुठेतरी लोक व्यक्त होतात. त्या लोकांच्या व्यक्त होणारा, लोकांच्या चळवळीला, उद्रेकाला नावं ठेवणार आहे. शिंदे फडणवीसांना मी एक आवाहन करतो की तुम्ही स्वतः आरशात बघा स्वतःचं प्रतिबिंब. आज या सरकारचा कारभार नालायकपणाचा आहे, तो अत्यंत भ्रष्ट आहे, तो अत्यंत बेपर्वा आहे. हे अत्यंत स्वार्थी पक्षफोडे लबाड लोक आहेत, हे लोकांना माहिती झाले, कळून चुकले लोकांना. तुम्हाला तुमचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय आणि म्हणून कुठल्याही प्रश्नावरती आता मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी पुण्यामध्ये जे बारकडनं अनधिकृत बार्स जे आहेत किंवा अधिकृत बार्स, त्यांच्याकडनं पोलीस हप्तेबाजी करतात, ही यादीच्या यादी सुषमाताई अंधारे आणि रवींद्र हे धंगेकर पुण्याचे आमदार, त्यांनी पोलीस स्टेशनात मोर्चा नेऊन सांगितले, चव्हाट्यावरती मांडली, तेव्हा त्यांनाही नावं ठेवण्यात आली. शंभूराज देसाई जे उत्पादन शुल्क खात्यात काय काय उद्योग चालतात ते सुषमाताईंनी मांडल्यानंतर मग तुमच्यावरती केसेस टाकू म्हणून त्यांना धमकावण्यात आलं आणि यांना समाजामध्ये अस्वस्थता निर्माण करायची आहे, अराजक निर्माण करायचं आहे, गोंधळ निर्माण करायचा आहे, असे आरोप केले गेले. विरोधकांबद्दल सुद्धा आदर ठेवला पाहिजे. आणि विरोधकांनी काय करायचं, काय भजन म्हणत बसायचं का सत्ताधाऱ्यांचं? असे प्रश्न जेव्हा अत्याचाराचे, विशेषतः महिला अत्याचाराचे प्रश्न असतात तेव्हा ते अजेंड्यावरती आणलेच पाहिजेत, रस्त्यावरती वेशीवर टांगले पाहिजेत. आणि हे काम विरोधकांनीच काय, सर्वसामान्य लोकांनी रस्त्यावरती आलं पाहिजे या प्रकरणात आणि सरकारला जाब विचारला पाहिजे. या सरकारचा पोलीस खात्याबद्दल लोकांना असमाधान आहे, न्यायव्यवस्थेबद्दल असमाधान आहे, कारण त्याची गती खूप स्लो गती आहे. आणि फेक नॅरेटिव्ह सुशांत सिंग राजपूत असो, दिशा सॅलियन असेल, त्या संबंधात आदित्य ठाकरेंवरती आरोप करायचे वाटेल ते आणि फेक नॅरेटिव्ह तुम्ही तयार करताय.
तेव्हा लोकांनी लक्षात घ्या की हे अत्यंत लबाड लोक आहेत, कावेबाज लोक आहेत आणि या लोकांचा जो सगळा जो आहे, सगळा जो बुरखा आहे तो टारा टारा फाडला जातो आहे आणि तो फाडला जाणार आहे. आणि त्यामुळे फेक नॅरेटिव्ह शिंदे फडणवीस अजितदादा करतायत. विरोधक काही फेक नॅरेटिव्ह करत नाही, विरोधक खरी परिस्थिती अजेंड्यावरती लोकांसमोर मांडतायत आणि ते योग्यच आहे, त्याचं मी पूर्णपणे समर्थन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि पुन्हा एकदा मी मागणी करतो, देवेंद्र फडणवीस तुम्ही राजीनामा द्या. नमस्कार, धन्यवाद.